gajrachyavadya करण्यासाठीचं साहित्य: एक वाटी गाजराचा किस, तीन वाट्या खोवलेलं ओलं खोबरं, दोन वाट्या साखर, अर्धी वाटी सुकामेवा आवडीनुसार, वेलची पूड आणि एक टीस्पून तूप. जाडबुडाच्या स्टीलच्या कढईमध्ये तूप घालायचं, लगेचच गाजराचा किस घालून परतायचं, ओलं खोबरं घालायचं, साधारण पाच मिनिटं परतून घ्यायचं. त्यानंतर साखर घालायची आणि वीस ते पंचवीस मिनटं हे मिश्रण मध्यम गॅसवर ठेवायचं. सुरुवातीला मिश्रण खूपच पातळ होतं, त्यानंतर हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात होते. बऱ्यापैकी घट्ट झालं की त्यात सुकामेवा घालायचा आणि पुन्हा परतत राहायचं. एका ताटलीला साजूक तूप लावून ठेवायचं, ज्यात आपण वड्या पाडणार आहे. कढई थोडी थोडी पांढरी व्हायला सुरुवात झाली आहे, मिश्रण घट्ट झालं आहे. आता गॅस बंद करून त्यात आवडीनुसार वेलची पूड घालायची. चार पाच मिनिटं पुन्हा मिश्रण ढवळत राहायचं, म्हणजे वडी छान रवाळ होते. आता ताटलीमध्ये हे सगळं मिश्रण ओतायचं. वाटीला सुद्धा तूप लावून घेतलंय खालच्या बाजूला. आता एकसारखं थापून घ्यायचं. मिश्रण थापून झालं की ते ओलं असतानाच आवडीनुसार वड्या पाडून घ्यायच्या, म्हणजे मग वड्या तुटत नाहीत कापताना. पंधरा ते वीस मिनिटं ताट तसंच ठेवून द्यायचं. मिश्रण बऱ्यापैकी गार झालं की वड्या अलगदपणे काढू शकतो. बाहेरून छान कोरडी आणि आतून थोडीशी ओली अशी गाजर आणि नारळाची वडी तयार. साधारण सात ते आठ दिवस या वड्या चांगल्या टिकतात.